युनिकनेस म्हणजे तुम्हाला एकच भेटेल, because light लावली पाहू शकता तुम्ही. ही बॅक साईडला कमान भेटणार आहे अष्टविनायक बाप्पानाम आणि आपली पारंपरिक वारसा जपणारा Ganpati bappa असणार आहे असं वाटतं. आणि सिंहाचा जबडा पाडलेला आहे, शेंदूर असणार आहे bappaला पाहू शकता. तर नमस्कार मंडळी, सर्वप्रथम स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि Ganpatiची लगबग चालूच आहे, त्याच्यामुळं आज आपण व्हिजिट करणार आहोत कला केंद्राला, जिथं पूर्ण घाई असते. म्हणजे Ganpati bappa त्यांच्या कारखान्यातून निघेपर्यंत, तो शिफ्टिंग करेपर्यंत सर्व काही तुम्हाला या व्हिडिओमार्फत दाखवण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. सो व्हिडिओमध्ये स्टे ट्यून राहा आणि व्हिडिओची मजा घेत राहा, because भरपूर मजा येते. सर्वजण लोड करतात, 4 फुटीचा, 5 फुटीचा, 6 फुटीचा असे मोठे मोठे Ganpati लोड कसे करतात ते वगैरे दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि नवे म्हणजे थोडा ट्रेंडिंगवाले युनिक तुम्हाला Ganpati पाहायला भेटणार आहे. सो चला व्हिजिट करूया स्मित आर्टला, जो hamrapur येथे उपस्थित आहे, आणि बघूया व्हिडिओमध्ये काय मजा येते. चला तर स्टार्ट करूया आपल्या व्हिडिओला. Ganpati bappa मोरया. मंडळी, हा bappa पाहू शकता, मस्त असा तुम्हाला बॅक साईडला कमान भेटणार आहे अष्टविनायकाची. आणि bappa पाहू शकता 7 फूट आरामात असणार आहे. आणि bappaचा पदर पाहू शकता, मस्त असा पिंकिश टाईपमध्ये असणार आहे, डार्क पिंकिश असणार आहे आणि त्याच्यावर शेडिंग असणार आहे रेडिशमध्ये. आणि हिऱ्यांनी मस्त असं सजवलं आहे, पाहू शकता. हे बघा, हिऱ्यांनी मस्त सजवलं आहे कंठी वगैरे. आणि तुम्ही पाहू शकता bappa नाम आणि bappaचे डोले पाहू शकता, हा बघा. आणि मुकुट पण मस्त असं सजवलं आहे. दोन्ही साईडला तुम्हाला झूल पाहायला भेटणार आहे bappaच्या. आणि फुल bappa हा 6 ते 7 फुटी असणार आहे, बाजूबंद पण असणार आहे bappaला. हे बघा, पाहू शकता तुम्ही. आणि हा फुल bappa डबल लोड bappa असणार आहे, हा डबल लोड bappa असणार आहे. आणि बॅक साईडला तुम्हाला कमान आहे अष्टविनायकाची. नेक्स्ट वन bappa आहे, पाहू शकता, हा 4 फुटी असणार आहे आणि मस्त असं तुम्हाला पितांबर रेडिश कलर असणार आहे आणि स्क्वेअरची गोल्डन डिझाईन असणार आहे. किनार पण तुम्हाला गोल्डनमध्ये पाहायला भेटणार आहे. आणि या साईडला तुम्ही Ganpatiचा उंदीर मामा हा बघा, पाहू शकता, मस्त असा अ अक्षर याच्यात घेतलेला आहे, ढोलकी टाईप आहे. आणि या साईडला तुम्हाला गदा पाहायला मिळते. आणि bappa पाहू शकता, मस्त असं कंठी वगैरे सजवली आणि तुम्ही पाहू शकता सोंडेवर मस्त असं मोतीकाम केलेलं आहे. आणि bappa नाम हा बघा, bappa नाम तुम्हाला असं दिसणार आहे आणि पूर्ण हिऱ्यांनी मस्त असं सजवलं आहे. बॅक साईडला तुम्हाला शिवलिंग पाहायला भेटणार आहे आणि नंदीची 2 शिंग पाहायला भेटणार आहे. आणि हे 4-4.25 फुटी असणार आहे. हा bappa तुम्हाला असा दिसणार आहे, हा बघा, पाहू शकता, मस्त असा 4-4.25 फुटी bappa असणार आहे आणि चाललाय हा बघा.
हा बघा bappa चाललाय मस्तपैकी नटून सजून. हा बघा फुल्ली सजवलेला आहे आणि असे ट्रक लागतात, डायरेक्टली टाकायला लागतो. हा भरपूर स्ट्रगल असतो, Ganpati पोचेपर्यंत स्ट्रगल असतो. हा बघा पाहू शकता तुम्ही,
अरे आरती बघ, त्या बाजूला कोपऱ्याला कोण नाही, त्याच्या मागे रस्ते गेले, माग आधी टाका. हे बघ आता ही निघाल इथं अशी टाका हो.
bappa बसलेला आहे. हा bappa पाहू शकता 7 फुटी असणार आहे, मस्त असा गादीवर बसलेला bappa आहे. आणि पितांबर पाहू शकता. ह्यात युनिकनेस म्हणजे तुम्हाला एकच भेटेल, because light लावली पाहू शकता तुम्ही. ही बघा लाईट पाहू शकता, मस्त असं हिऱ्यांनी सजवलं आहे. मेन ट्रेंड म्हणजे याच्यात पाहायला भेटणार आहे तुम्हाला लाईट. दोन्ही झूलला लाईट असणार आहे, लेफ्ट अँड राईट साईड कानाला. आणि तुम्ही मुकुट पण पाहू शकता, मुकुटाला पण RGB light दिलेली आहे. काहीतरी युनिकनेस ट्राय केलं आहे आणि भारी वाटतो bappa. तुम्हाला पाहू शकता तुम्ही 7 फुटी bappa असणार आहे. फुल bappa तुम्हाला असा पाहायला भेटणार आहे. हा 7 फुटी bappa असणार आहे. हा बघा मस्त वाटतो. नेक्स्ट वन bappa आहे, 10 फूट आरामात असणार आहे bappa. पितांबर तुम्हाला डार्क पिंक असणार आहे आणि शेड तुम्हाला ब्ल्यू असणार आहे. दोन्ही साईडला तुम्हाला सिंह पाहायला भेटणार आहे. हे बघा सिंह दोन्ही साईडला असणार, डबल सिंह असणार आहे आणि एक पूर्ण सिंहासन असणार आहे. ही मंडळी पाहू शकता 4 हात दाखवले बाप्पाला, सिंपलमध्ये bappa आहे. bappa नाम आणि बाप्पाचे डोले पाहू शकता, मस्त असे वाटतात. सिंपल एकदम Ganpati जास्त सजवला नाही आणि 9 ते 10 फूट आरामात असणार आहे bappa. पाहू शकता डबल सिंह असणार आहे. मंडळी नेक्स्ट वन पाहू शकता, मस्त असा तुम्हाला bappa पाहायला भेटणार आहे. आणि पितांबर तुम्ही पाहू शकता स्काय ब्लू असणार आहे आणि गोल्डन डिझाईन असणार आहे. आणि कमरपट्टा पाहू शकता तुम्ही पिंकिशमध्ये असणार आहे, त्याच्यावर पानाची डिझाईन असणार आहे गोल्डनमध्ये आणि मरून कलरचा तुम्हाला शेला पाहायला भेटणार आहे. आणि bappa नाम पाहू शकता, bappa नाम असं असणार आहे आणि तुम्हाला मुकुट आहे तो सेम माऊली याचा Ganpati पाहायला भेटणार आहे. आणि हा पूर्ण bappa तुम्हाला हा 4-4.5 फूट असणार आहे, हा असा पाहायला भेटणार आहे bappa. म्हणाले नेक्स्ट वन bappa आहे, डबल हत्ती कोच bappa असणार आहे. आणि पितांबर तुम्ही पाहू शकता व्हाईट असणार आहे, पूर्ण वेल्वेटमध्ये असणार आहे. आणि किनार तुम्हाला सिल्वर डिझाईन भेटणार आहे नेटमध्ये आणि शेला पण नेटमध्ये असणार आहे, सिल्वरच असणार आहे. कंठी बाप्पाची पाहू शकता, मस्त अशी डायमंडने सजवली कंठी. आणि bappa नाम हा बघा, तुम्हाला bappa नाम असा पाहायला भेटणार आहे, हा बघा. आणि बॅक साईडला तुम्हाला कमान असणार आहे. आणि हा फुल bappa तुम्हाला 4.5 ते 5 फूट असणार आहे. हा bappa तुम्ही पाहू शकता असा पाहायला भेटणार आहे तुम्हाला. नेक्स्ट वन bappa आहे, हा पण हत्ती कोच असणार आहे, डबल हत्ती कोच bappa असणार आहे. आणि पितांबर पाहू शकता तुम्ही स्काय ब्लू असणार आहे आणि गोल्डन डिझाईन असणार आहे. आणि शेला डायरेक्टली कपड्याचा टाकलेला आहे, पाहू शकता तुम्ही. हा बघा, हा या टाईपचा शेला असणार आहे. आणि मस्त असा कंठीहार बाप्पाला सजवला आहे. हा बघा पोटावर पण मस्त असा मोर काढलेला आहे. आणि बाप्पाचे bappa नाम पाहू शकता तुम्ही, bappa नाम असं दिसणार आहे. आणि पूर्ण मुकुट सजवलं आहे. आणि बॅक साईडला कमान सेम असणार आहे, सेम Ganpati आहे, फक्त डिफरंट व्हरायटीमध्ये केलेला आहे. डबल हत्ती कोच bappa असणार आहे हा, पाहू शकता तुम्ही.
नेक्स्ट वन आहे मोरावरती आरूढ झालेला bappa असणार आहे आणि गौमाता तुम्हाला खाली पाहायला भेटणार आहे. हा पण तुम्हाला 5 फुटी bappa असणार आहे. पितांबर पाहू शकता तुम्ही, पिंकिशमध्ये असणार आहे आणि ब्लूइश कलरची शेडिंग असणार आहे. कमरपट्टा पण असणार आणि bappaची कंठी तुम्ही पाहू शकता, मस्त अशी सजवली आणि सोंडेवर पण तुम्हाला ब्रॉच पाहायला भेटणार आहे. आणि bappa नाम आणि डोले पाहू शकता तुम्ही आणि मुकुट पण मस्त असं सजवलं आहे bappaचं. बॅक साईडला त्रिशूल आहे मुकुटावर, पाहू शकता तुम्ही. आणि हा फुल bappa तुम्हाला 4.5 ते 5 फूट असणार आहे. मस्त असा मोरावर आरूढ झालेला bappa आहे हा. नेक्स्ट वन ढोलकीवरचा असणार आहे, सिम्पल कलर केलेला Ganpati असणार आहे आणि त्यामुळे तुम्हाला पिंकिश टाईप असणार आहे आणि ब्लूइश टाईप तुम्हाला शेडिंग असणार आहे. bappa बघायला भारी वाटतो, फक्त कलर केलेला bappa असणार आहे. आणि bappa नाम पाहू शकता, हा असा bappa नाम असणार आहे आणि माऊलीवाला तुम्हाला मुकुट पाहायला भेटणार आहे. आणि पूर्ण bappa हा 5 फुटी असणार आहे. मस्त असा ढोलकीवरचा bappa असणार आहे, सिम्पलमध्ये पाहायला भेटणार तुम्हाला. हा बघा, डायरेक्ट bappa असं शिफ्टिंग होते पूर्ण. आता गाडीमध्ये bappa ठेवण्यात येईल. सो आतमधलं काही सामान पण असतो, काही सामान असतो. सो bappa बसवतात आणि नंतर इश्यू असतो फक्त ट्रॅफिकचा. हा बघा bappa चाललेला आहे, आता bappa ठेवणार. प्लस त्याला साईडला जर काही ठेवायचं असेल ॲज अ सपोर्ट म्हणून ठेवू शकता. हा बघा आता bappa स्टेबिलिटीमध्ये बसवणार जाणार आहे. बघा फायनली bappa बसवलेला आहे. आता फक्त स्टेबल करायचं bappaला. Stable in the sense back support वगैरे असला पाहिजे. एक माणूस बॅक सपोर्टला राहील जेणेकरून हल्ला तरी एवढं हे नाही होणार. आणि तेवढा मोठा आहे कारण हा 4 फुटी आहे, 4-4.5 फुटी. सो एवढा काय होणार नाही. आणि हा पाहू शकता 6 फुटी bappa असणार आहे. मस्त असं पितांबर तुम्हाला ब्लूइश टाईप असणार आहे आणि त्याच्यावर सिल्वर डिझाईन असणार आहे पानाची. आणि bappaला शेला जो आहे तो गोल्डन असणार आहे, डिझाईन असणार आहे मस्तपैकी. आणि हार पाहू शकता तुम्ही, कंठीहार असणार आहे bappaला. स्काय ब्लू हिऱ्यांनी मस्त असं सजवलं आहे bappaला. bappa नाम तुम्ही पाहू शकता आणि bappaचं डोले पण पाहू शकता. आणि दोन्ही साईडला झूल दिलेले आहेत आणि मुकुट पाहू शकता. आणि बॅक साईडला मोठी कमान असणार आहे, because हा डबल सिंह गादी असणार आहे bappaला. आणि पूर्ण bappa हा 6 फुटी असणार आहे असा पाहायला भेटणार आहे तुम्हाला. हे बघा आता कंटिन्युअसली bappa सर्व निघणार आहेत कारखान्यातून. पाहू शकता हा विठ्ठल रुक्माई bappa असणार आहे. आणि आता प्रत्येक टेम्पो लागले आहेत, सो शिफ्टिंग सगळी चालू आहे. हा बघा पाहू शकता हा पण आहे मस्त असा सजवलाय.
शंभूराजे आहे आणि सिंह आहे. नेक्स्ट वन bappa आहे, हा पाहू शकता मस्त असं मोठी गादी आहे आणि त्या गादीवर आरूढ झालेला bappa आहे. आणि पितांबर तुम्ही पाहू शकता डार्क पिंक असणार आहे आणि ब्लूइश कलरची तुम्हाला शेडिंग पाहायला भेटणार आहे. आणि कमरपट्टा वगैरे असणार आहे bappaला. आणि शेला पाहू शकता, पिस्ता कलर शेला असणार आहे. आणि bappaचा कंठीहार पाहू शकता, हा असा असणार आहे. आणि मस्त असा सोंडेवर पण मणिकाम केलेलं आहे. आणि हे पाहू शकता तुम्ही नारळ ठेवलेला आहे मस्त असा, हा बघा. आणि bappaचं डोले आणि bappa नाम पाहू शकता असं असणार आहे. आणि मुकुट पण मस्त असं सजवलं आहे. आणि हा पूर्ण bappa 4 ते 4.25 फुटी असणार आहे आणि असा असणार आहे बैठे अवस्थेमध्ये. बघा भारी काम केलं आहे, डायरेक्ट वालू टाकलेली आहे. हे बघा वालू टाकली आणि bappa ठेवलेले आहेत, एक नंबर.
अरे आम्ही तिकडे बघ जर असलं तर
हा बघा शंभूराजे bappa आहे, आता शिफ्टिंग चालू आहे.
पुढे घेऊया.
हा बघा मस्त काम केलं आहे, हालायलाच नको Ganpati. हा बघा लिफ्टअप झालेला आहे, ढोलकीवाला Ganpati Bappa चाललेला आहे. हा बघा 4-4 जण लागतात. पाहू शकता विठ्ठल रुक्माई मंदिर असणार आहे आणि 3.25 फुटी असणार आहे. पितांबर पाहू शकता तुम्ही स्काय ब्लू असणार आहे आणि दोन्ही साईडला तुम्हाला मासे सिंहासनाला पाहायला भेटणार आहे. आणि हे बघा या साईडला तुम्हाला विठ्ठल असणार आहे आणि रखुमाई असणार आहे. आणि 3.25 फुटी bappa आहे, पाहू शकता तुम्ही. हा बघा आणि bappa नाम पाहू शकता, हा बघा bappa नाम असा असणार आहे. नेक्स्ट वन आहे लालबागची शान, म्हणजेच लालबागचा राजा पाहू शकता तुम्ही. मस्त असं पितांबर तुम्हाला वेल्वेटमध्ये असणार आहे, पिंकिशमध्ये डार्क पिंक असणार आहे. आणि तुम्हाला शेला पाहू शकता तुम्ही, गोल्डन शेला असणार आहे नेटमध्ये. आणि मस्त अशी कंठी सजवली आणि bappa नाम पाहू शकता, bappa नाम असं पाहायला भेटणार आहे. आणि दोन्ही साईडला डूल दिलेले आहेत आणि मस्त असा मुकुट सजवला आहे. सिंपल एक ब्रॉच मारला आहे मुकुटाला, पण भारी वाटतं. आणि बॅक साईड कमान असणार आहे लालबागच्या राजाची. फुल्ली bappa तुम्हाला 5 फुटी पाहायला भेटणार आहे. हा असा bappa असणार आहे लालबागचा राजा. नेक्स्ट वन Ganpati आहे, 5 फुटी Ganpati असणार आहे आणि माऊली bappa असणार आहे. हा बघा पाहू शकता तुम्ही, दोन्ही साईडला सिंहासनाला तुम्हाला मासे पाहायला भेटणार. आणि पितांबर तुम्ही पाहू शकता पिंकिश असणार आहे आणि शेडिंग असणार आहे ब्लूइश कलरची. आणि दोन्ही साईडला लोड असणार आहे bappaला आणि bappa नाम पाहू शकता. आणि बॅक साईडला तुम्हाला कमान असणार आहे विठ्ठल रुक्माई दोन्ही साईडला आणि मध्ये तुम्हाला माऊली साईन असणार आहे. हा बघा.
आणि हा फुल bappa तुम्हाला 5 फुटी असणार आहे. हा बघा, पाहू शकता, असा दिसणार. म्हणून नेक्स्ट वन bappa असणार आहे, हा पण 6 फुटी bappa असणार आहे. आणि पितांबर पाहू शकता तुम्ही, ब्लूइश कलर असणार आहे आणि गोल्डन कलरची डिझाईन असणार आहे, पाहू शकता तुम्ही. आणि मस्त अशी डायमंड वर्क पण चालू आहे. अजून कंठीहार झाला नाही तरी पण bappa काय वाटतोय. आणि बाप्पांना पाहू शकता, मस्त असा डमरू काढलाय आणि नाग दाखवलाय त्याच्यावर. आणि बाप्पाचे डोले पाहू शकता, मस्त असं हिऱ्यांनी बाप्पाला सजवलं आणि दोन्ही साईडला तुम्हाला झूल पाहायला भेटणार आहेत. आणि हा 6 फुटी bappa असणार आहे, पूर्ण नेकेड bappa, वर लोड असणार आहे गादीला. आणि हा bappa असा दिसणार. म्हणेल नेक्स्ट वन Ganpati असणार आहे, हा पण 6 फुटी असणार आहे. आणि bappa पाहू शकता, मस्त असं अभंगात नादलेले इथं पाहायला भेटतात. लेफ्ट अँड राईट साईडला तुम्हाला ज्ञानेश्वर वगैरे सर्व संत मुक्ताई त्या टाईपमध्ये आहे. आणि पूर्ण अशी आपली पारंपरिक वारसा जपणारा Ganpati bappa असणार आहे असं वाटतंय. हे बघा, इथं तुम्हाला संत तुकाराम महाराज पाहायला मिळतात आणि ज्ञानेश्वर महाराज तुम्हाला डायरेक्टली बाप्पाच्या खांद्यावर पाहायला मिळतात. आणि bappa हा विठ्ठल नाम तुम्ही पाहू शकता. हा बघा, बाप्पाचा विठ्ठल नाम असणार आहे आणि विठ्ठल रूप दाखवलं आहे. आणि जे पण विठ्ठलाचे भक्त आहेत ते सर्व भक्त दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजेच तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज असो, कुंभार असो, सर्व काही. आणि bappa पाहूनच वाटतोय. हा पूर्ण bappa तुम्हाला आपला महाराष्ट्रातील पारंपरिक वारसा जपणारा bappa वाटतोय. हे बघा, हा बघा कृष्ण अवतार bappa चाललेला आहे. कृष्ण अवतार म्हणजे गौमाता दाखवलेली आणि सूर्य फुलावर बसलेला आहे कृष्ण अवतार. हा बघा, आणि हा 5 फुटी bappa असणार आहे, चाललाय. नेक्स्ट वन bappa आहे, हा पण तुम्हाला 4 फुटी bappa असणार आहे. आणि पाहू शकता पितांबर पूर्ण येल्लो असणार आहे. आणि कंठी पाहू शकता, वरून कंठी तुम्हाला खाली आलेली आहे पायाच्या इथं. गादी आहे, छोटीशी गादी आहे आणि गादीवर bappa आरूढ झालेले आहेत. पाहू शकता, एकदम सिंपल आहे. आणि bappa नाम पाहू शकता बाप्पाचं, हा असा bappa नाम पाहू शकता तुम्ही. आणि हा सिंपल bappa असणार आहे, काय डेकोरेशन वगैरे केलेलं नाही, काय सजावट नाही, पण सिंपल bappa बघण्यासारखा वाटतो. हा 4 फुटी bappa असणार आहे असा. नेक्स्ट वन bappa आहे, श्रीनाथ अवतार असणार आहे bappa. पाहू शकता तुम्ही, 3-3.5 फूट आरामात असणार आहे. आणि खाली तुम्ही पाहू शकता मूषकराज असणार आहेत मोठेच. आणि मूषक राजावर एक पाय ठेवलेला आहे बाप्पाने. आणि मस्त असा शेला वगैरे पाहू शकता तुम्ही, कलर असणार आहे पूर्ण Ganpati. आणि वर तुम्हाला मुकुटावर एक छोटा मोर पाहायला मिळतोय. आणि bappa नाम तुम्ही पाहू शकता, bappa नाम पाहू शकता. bappa नाम तुम्हाला असं पाहायला भेटणार आहे. आणि पूर्ण पेंटिंग केलेला bappa असणार आहे. हा बघा, हा असा bappa दिसणार आहे, मस्त वाटतोय, काहीतरी युनिकनेस बाप्पामध्ये आहे, पाहू शकता तुम्ही. हा बघा, भरभरून ट्रॉले चालल्या आहेत, पूर्ण hamrapur पॅक होणार आहे थोड्याच वेळात, because हा लास्टचा संडे आहे आणि बुधवारी आहेत Ganpati bappa. हा अजून एक bappa चाललेला आहे 5 फुटी.
इकडे पाहू शकता छावा bappa आहे मस्त असा. हे बघा, संभाजी महाराजांचं नाम पाहायला भेटेल. हे बघा, असं नाम आहे. आणि इकडे तुम्हाला सिंह पाहायला भेटतोय आणि सिंहाचा जबडा फाडलेला आहे महाराजांनी. असा हा bappa असणार आहे, छावा bappa. हा बघा, हा तुम्हाला 2 फुटी bappa असणार आहे. पाहू शकता इकडं तुम्हाला माऊली bappa असणार आहे, म्हणजे विठ्ठल रूप अवतार असणार आहे. पूर्ण व्हाईट कलरचा ड्रेस असणार आहे आणि मस्त अशी कंठी लावलेली आहे. आणि bappa पाहू शकता, bappa नाम विठ्ठल नाम असणार आहे आणि मुकुट पण तुम्हाला विठ्ठलासारखा पाहायला भेटणार आहे. दोन्ही साईडला मासे असणार आहे, पण पूर्ण मूर्ती मस्त वाटते बघायला. ही 2.5 फूट मूर्ती असणार आहे. हा बघा मंडळी, कारखाना पूर्ण भरलेला असणार आहे. आता 2-3 दिवसांना हा पूर्ण कारखाना तुम्हाला खाली भेटणार आहे. किती पाहू शकता bappa, भरपूर bappa असतात. प्रत्येक कारखान्यात एवढे bappa तुम्हाला पाहायला भेटणार आहे. हे बघा, काय वाटतो इथला सुखद आनंद वेगळाच आहे. म्हणजे एवढे bappa बघायचे. पाहू शकता तुम्ही, भरपूर bappa आहेत. 1 2 3 4 शेड असे भरपूर शेड भरलेले असतात. हे बघा, पाहू शकता गौरी Ganpati ने पूर्ण सजलेलं असतं. मंडळी हा पाहू शकता मस्त असा Ganpati आहे. 2 फुटी Ganpati असणार आहे. पितांबर तुम्हाला व्हाईट असणार आहे आणि ड्युअल टोन टाईप असणार आहे. आणि शेला पाहू शकता आणि पूर्ण शेंदूर असणार आहे bappa ला. पाहू शकता तुम्ही, मस्त असा फेटा पण सजवला आहे. हा बघा, फेटा पण युनिक सजवलाय मस्तपैकी. आणि bappa नाम पाहू शकता आणि फुल bappa 2 फुटी असणार आहे. हा बघा मंडळी, इकडे तुम्हाला लालबागचा राजा पाहायला भेटतोय. मस्तपैकी लालबागचा राजा असणार आहे. आणि इकडे पाहू शकता तुम्हाला पितांबर असणार आहे, येल्लोमध्ये असणार आहे, वेल्वेटमध्ये. आणि शेला तुम्ही पाहू शकता सेम असणार आहे मँगो टाईपमध्ये. आणि हा बघा शेला असा सिंपल मारलेला आहे आणि मस्त असा हिऱ्यानी bappa ला सजवला आहे. मुकुट आणि हे वगैरे, मुकुट आणि bappa नाम पाहू शकता, हा असा दिसणार आहे. आणि बॅक साईड तुम्हाला मुकुट पाहू शकता, मस्त असा मोरपीस लावलेला आहे. आणि बॅक साईडला कमान असणार आहे लालबागचा राजा. हा बघा, हा तुम्हाला 3-3.5 फूट आरामात असणार आहे. Ganpati Bappa. हा बघा, पाहू शकता 6 ते 7 फुटी Ganpati उचललेला आहे आणि आता शिफ्टिंग चालू आहे. हे बघा, टोटल 8 ते 9 जण लागलेली आहेत. नाही लागा आण.
हा बघा, टोटल 8 ते 10 जण माणसं लागलेली आहेत एका 6 ते 7 फुटी Ganpati bappaला. आणि आता पूर्ण लोड उचलायचा आहे Ganpati आणि शिफ्ट करायचा आहे टेम्पोमध्ये. हा बघा, शिफ्टिंग चालू आहे bappaची. हा बघा, गेलेला आहे bappa. आता परफेक्ट बसवून ॲडजस्टमेंट करणार आणि स्टॅबिलिटी चेक करणार आणि स्टेबल ठेवणार bappaला, जेणेकरून ट्रान्सपोर्टेशन करताना काही इजा नको व्हायला.
नाही नाही, घुमाची नाही. नाही.